90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज दिवस 21वा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मागील 20 दिवसामध्ये आपण आपल्यामध्ये काय बदल केलेला आहे. मी तर पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या 90 दिवसामध्ये मी दररोज आयुष्य बदलण्यासाठी मला जे चांगलं वाटत आहे ते मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे आणि मी एकही दिवस मध्ये थांबले नाही. सलग गेली 20 दिवस मी 20 व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आज दिवस आहे 21वा. तर आज आपण पाहणार आहोत या 20 दिवसामध्ये कोण कोण थांबलं नाही. जे जे लोक या 20 दिवसांमध्ये आपलं ज्यांनी गोल ठरवलं आणि सातत्य ठेवलं ते लोक येणारे 90 दिवस आरामात पुढे आपलं दररोज कार्य करतात. आयुष्य हे गोल ठरवल्यानेच फक्त बदलत नाही, खूप मोठ्या गोष्टींनी बदलत नाही, बदलते त्या गोष्टीसाठी केलेल्या सातत्याने. कुणी कुणी केलं? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण 20 दिवस काय शिकलो, काय आत्मसात केलं, मी काय आत्मसात केलं आणि तुम्ही काय केलं याचा आढावा घेणार आहोत. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 21वा दिवस. 2 मिनिट शांत बसा आणि स्वतःला विचारा की तुम्ही खरंच गोल ठरवलं होतं का आणि त्याच्यासाठी सलग 20 दिवस काय कार्य केलं, कोणती गोष्ट अंमलात आणली हा विचार करा. मागील 20 दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात एक गोष्ट जरी सुधारली असेल तर ती गोष्ट लिहून ठेवा आणि एखादी कोणतीही गोष्ट आळसाची असो, मोबाईल कमी बघण्याची असो, टीव्ही कमी बघण्याची असो, बाहेर टाइमपास करण्याची असो, तुम्ही जर एखादी गोष्ट कमी केली असेल ती सुद्धा लिहून ठेवा आणि तुम्हाला कळेल की तुम्ही वेळ कुठे वाचवला, स्वतःसाठी काय बदल चालू केला आणि आज 20व्या दिवशी 21व्या दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडला. आयुष्यामध्ये एका वेळेस एकच ध्येय ठेवा, त्या दिशेने दररोज त्या ध्येयासाठी जेवढा जास्त वेळ देता येईल तेवढा जास्त वेळ द्या आणि 90 दिवसामध्ये त्या ध्येयाच्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढे जा आणि आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवा. काही पाहिजे हे मिळवण्यासाठी सातत्य ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. स्वतःचं निरीक्षण करा, तुम्हाला काय हवं होतं, तुम्ही त्याच्यासाठी काय करत आहात हे पहा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. प्रत्येक व्यक्ती हुशारीने जिंकत नाही, तर तो त्याच्या आयुष्यात जे पाहिजे त्याच्यासाठी जे काम करतं, त्याला जे सातत्य लागतं त्याच्यामुळे पुढे जातं. या व्हिडिओमध्ये कुणी जर पहिल्याच दिवशी आयुष्यात पुढे जाण्याची सुरुवात केली असेल आणि आज त्यांचा जर 21वा दिवस असेल तर समजून घ्या की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही खूप पुढे जाणार आहात. कारण एखादी गोष्ट आपण सतत जर 21 दिवस केली तर ती आपल्याला सवय होऊन जाते आणि त्यावेळेला ते काम करावंसं वाटत असते. आणि तुम्ही जर 90 दिवस केली आणि आयुष्याचा अविभाज्य घटक बनवला तर तुम्हाला या जगामध्ये कोणीही थांबवू शकत नाही. हुशार असणं महत्त्वाचं नाही, एखाद्या गोष्टीसाठी ज्ञान अर्जित करण्यासाठी त्या गोष्टीला वेळ द्यावा लागत असतो, सातत्य ठेवावं लागत असतं आणि आपण आयुष्य सातत्याने जिंकत असतो, फक्त हुशारीने नाही.
माझ्यासोबत या प्रवासात जुळलेले काही लोक असे असतील, त्यांनी या 20 दिवसामध्ये 1-2 दिवसच आपलं गोल ठरवून कार्य केलेले असतील, तर त्या चुकांपासून शिका. आज 21वा दिवस आहे, स्वतःला पुन्हा रिसेट करा, पुन्हा डे 1 समजा आणि इथून 90 दिवस कार्य करा. बघा की तुम्ही या 20 दिवसामध्ये कितीतरी विचार केले पण ते अंमलात आणले नाही. आपली चूक कुठं झाली हे लक्षात घ्या आणि पुन्हा सुरुवात करा. आणि तुम्ही जर येणारे पुन्हा 20 दिवस कंटिन्यू ते कार्य केलं तर समजायचं की तुम्ही ते सतत करणार. आता उरले 70. जे जे ज्यांनी पहिल्या दिवशी स्वतः स्वप्नांसाठी जे ठरवलं त्याच्यासाठी कार्य सुरू केले असतील तर आज त्यांचा 21वा दिवस आहे. कुणी उशिरा सुरू केले असतील तर त्यांचा तो दिवस असेल. माझाही हाच 21वा दिवस आहे आणि मी शांत थांबून पाहिलं की गेली 20 दिवस मी माझ्या गोलसाठी काय केलं. माझं ध्येय होतं की मी 90 दिवस रोज उत्तम प्रकारचे व्हिडिओ बनवू आणि मी त्या दिशेने माझं दररोज एक एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या परीनं जे उत्तम देता येत आहे ते मी देत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी काय करत आहात, तुमच्या 20 दिवसात आयुष्यात काय बदल घडला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आजचा एक प्रश्न स्वतःला विचारा. जर तुम्ही गेली 20 दिवस सतत स्वतःच्या स्वप्नासाठी कार्य करत असाल तर येणाऱ्या 70 दिवसाच्या नंतर तुम्ही स्वतःला कुठे पाहणार आहात त्यानुसार एक डायरीमध्ये लिहा आणि दररोज त्यानुसार कर्म करा आणि त्या कर्माचं सातत्य ठेवा. आयुष्यामध्ये कुणीही परफेक्ट नसतं. एखादा व्यक्ती आपल्या आयुष्यात पुढे का जातो तर त्याच्या सातत्याने जातो. पहिल्या दिवशी कुणालाही कोणतंही काम उत्तम जमत नाही. तुम्ही ते काम सतत 90 दिवस केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काही बदल हा घडणारच. तर या क्षणापासून विचार करा. आतापर्यंत केला नसेल, वेळ वाया घालवला असेल तर येणाऱ्या 90 दिवसासाठी प्लान आखा आणि आयुष्यामध्ये सामोरे जा. आपली स्पर्धा ही इतरांशी करू नका, आपली स्पर्धा स्वतःशी करा. दररोज स्वतःतला एक वाईट गुण काढा आणि दररोज स्वतःमध्ये एक चांगला गुण लावा. स्वतःच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी सातत्य ठेवा आणि दररोज कालपेक्षा आज आपल्याला उत्तम बनवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. मागील 20 दिवसांमध्ये तुम्ही स्वतःमध्ये काय बदल घडवला यासाठी एक वही आणि पेज घ्या आणि 3 गोष्टी बघा. त्यातल्या तुम्ही स्वतः एक कोणती गोष्ट आत्मसात केली, या क्षणी अजून कोणती उद्यापासून किंवा आजपासून दुसरी गोष्ट आत्मसात करायची आहे किंवा वाईट गोष्ट काढून टाकायची आहे. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही त्याचं सातत्य राखलत का आणि येणाऱ्या गोष्टीसाठी पण सातत्य राखणार आहात का. 3 गोष्टी बघा आणि आयुष्यात कसा फरक पडतो जाणवतो ते बघा. आजपर्यंत जर एखादी गोष्ट केली नसेल आणि हा जर माझा पहिला व्हिडिओ असेल तुम्ही पाहत असाल तर 90 दिवसात आयुष्य बदला या सिरीजचा आज 21वा दिवस होता.
काहीच हरकत नाही, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर आज तुमचा पहिला दिवस असेल आणि तुम्ही स्वतःचं स्वप्न एका कागद आणि पेन घेऊन आखा, त्याच्यासाठी तयारी करा, मागील माझे व्हिडिओ पहा, आयुष्यामध्ये बदल घडवा. मी तर माझं आयुष्य बदलण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि आज त्याचा 21वा दिवस आहे आणि मी दररोज स्वतःला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. जे बोलले त्याच्यावरती अजूनही तर ठाम आहे आणि येणाऱ्या काळातही ठामच राहणार आहे. आणि तुम्ही सुद्धा असं करत आहात का? करत असल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर या मागील 20 दिवसामध्ये तुमचं कमिटमेंट पूर्ण केले असेल, जसं मी माझं केलं, आज माझा 21वा दिवस आहे आणि मी न थांबता 20 दिवस व्हिडिओ टाकलेले आहेत, तर समजायचं पुढील येणारे 70 दिवसही तुम्ही थांबणार नाही. तुम्हाला या गोष्टीची सवय लागली आणि आवडही लागलेली आहे. मी तर माझ्या आयुष्यामध्ये जे मी बोलत आहे ते करण्यासाठी सुरुवात केली आहे. माझ्या परीनं मी माझ्याकडनं 100% देण्याचा प्रयत्न करत आहे. कोणतीही परिस्थिती असो, तुम्हीही जर केलेला असेल तर येणाऱ्या 70 दिवसामध्ये अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करा आणि आयुष्यामध्ये बदल घडवा. प्रत्येकामध्ये एक शक्ती असते, एक इच्छा असते, त्या इच्छेला जाग करा आणि दररोज स्वतःच्या स्वप्नासाठी वेळ द्या, सातत्य ठेवा. मी तर माझ्या आयुष्याची सुरुवात केलेली आहे आणि आज हा 21वा व्हिडिओ होता. तुम्हाला जर माझा विषय, व्हिडिओ, चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीज सोबत भरपूर लोकांनी आपले आयुष्य बदलावे ही माझी इच्छा आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.